ओम साईराम मित्रांनो, दिवस चौथा आणि आम्ही आता सिन्नर घाटाच्या दिशेने चालत आहोत. ब्लॉगमध्ये पूर्ण कंटिन्यू करा. तर मित्रांनो, आता वाजलेले आहे 8:30 आणि आम्ही 8.5 किलोमीटर नॉनस्टॉप चाललेलो आहे. ओम साईराम. तर 2 ते 3 किलोमीटर नाश्ता आहे. तर मित्रांनो, आता आम्ही 15 मिनिटामध्ये नाश्त्याच्या ठिकाणी पोहोचू आणि तिथून मग सिन्नर घाटामध्ये जाण्याची तयारी ते तुम्हाला पुढे दाखवूच. मित्रांनो, आमचा नाश्ता पण झालेला आहे आणि आम्ही स्प्राईट घेतलेला आहे प्यायला. आता सिन्नर घाटामध्ये आम्ही चढणार आहोत. आता आम्ही सिन्नर घाट चालायला सुरुवात केलेली आहे. एक टप्पा पार केलेला आहे. आमच्या साईराम पण पुढे चालत आहेत, काही मागं पण आहेत. आपण भेटूच. बाबा की.
ओम साईराम.
तर मित्रांनो, आम्ही चालून चालून दमलेलो आहे. संस्कृती हॉटेलला आम्ही थांबलेलो आहे. सत्यंश पण आहे आमचा.